किती छान असा मस्त सुरेख कलर आलेला आहे आणि एकच नंबर अशा मस्त रेसिपी झालेली आहे. रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कशा आहात सर्व? सर्वांचं गौरीच्या किचनमध्ये स्वागत आहे. आखाड महिना चालू आहे, आषाढ महिना चालू आहे. कोणी आखाड महिना म्हणतं, कोणी आषाढ महिना म्हणतं. तर आषाढ महिन्यामध्ये काही काही ठिकाणी तळणीचे पदार्थ करतात. तर आज आपण तळणीचा एक असा पदार्थ करणार आहोत, तो तुम्ही कधी केलेला पण असेल किंवा केलेला पण नसेल. तर त्याच्यासाठी आपल्याला इथं सगळं साहित्य आधी तयारी करून घ्यायची आहे. तर त्याच्यासाठी घ्यायचं असं एक वाटी मैदा, मी फुल वाटी मैदा घेतलेला आहे. एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं, काळे तीळ, ओवा, लाल मिरची पावडर आणि मीठ चवीनुसार. तर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला पीठ स्वच्छ चाळून घ्यायचे आहेत. एक चाळण घ्यायची, चाळणीवरती पीठ दोन्ही पण छान चाळून घेऊया. पीठ दोन्ही चाळून घेतले, ओवा हातावरती घ्यायचा, चुरगळून छान असा मस्त सगळीकडे घालून घ्यायचा. तीळ घ्यायचे, तीळ सुद्धा छान घालून घेऊया. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे, लाल मिरची पावडर घालून घ्यायची आहे. तेल घेऊया, कच्चंच तेल घ्यायचं आहे, तापून तेल घ्यायचं नाही, कडक वगैरे काही करायचं नाही. दोन चमचे असे इथे मी तेल घेतलेले आहे. छान मिक्स करून घ्यायचे, पिठाला छान लावून घ्यायचं आहे. पिठाला तेल सगळीकडे लावून घेतलं. आता थोडं थोडं पाणी करून आपल्याला घालून इथं पीठ छान असं घट्टसर मळून घ्यायचं आहे. पाणी जास्त भरपूर एका वेळेस घालायचं नाही, थोडं थोडं करून पाणी आपल्याला इथे घालून घ्यायचं आहे. पिठाचा गोळा छान असा मळून झालेला आहे. दहा मिनिटं आपण झाकण ठेवून देऊया. इथे दहा मिनिटं झालेली आहे. तर याच्यावर आता आपण गोळे तयार करून घेऊया. काय जेवढे होतील चार पाच दोन तीन, तर असे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे छोटे छोटे, जसं आपण चपातीला उंडे बनवतो अशा पद्धतीने. तर इथे मी चार गोळे तयार करून घेतलेले. अशा पद्धतीने चार उंडे तयार करून घ्यायचे आणि लगेचच आपल्याला लाटून घ्यायचे. तुम्हाला जशी पाहिजे तशी पोळी लाटून घ्यायची, थोडीशी जाडसर, खूप पातळ पण नाही करायची आणि खूप जाड पण नाही ठेवायची. तर अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची. ज्याच्या पण घरामध्ये आखाडाचा जन्म झालेला असतो त्यांना तळावंच लागतं, हे तळून खायलाच लागतं. काहीतरी आखाड्याच्या महिन्यामध्ये काहीतरी तळलंच पाहिजे. त्याच्यासाठी आपण आज आखाड विशेष तळणी बनवतोय. अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची, जसे आपण चपातीला बनवतो अशा पद्धतीने इथे पोळी लाटून घ्यायची आहे. खूप जाडसर पण नाही आणि खूप पातळ पण नाही. तर अशा पद्धतीने आपण पोळी लाटून घेतलेली आहे. आता आपल्याला कट करून घ्यायची आहे. कट करायला एक चाकू घ्या किंवा असं चमच्याच्या साहाय्याने केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. तर अशा पद्धतीने कट करून घ्यायची आहे पोळी. जेवढे भाग होतील तेवढे भाग तयार करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने मी पोळी कट करून घेतली. आपल्याला बाहेरच्या बाजूने आतमध्ये लोटीत लोटीत घेऊन जायचं आणि छान असा रोल तयार करून घ्यायचा. तर बघा इथे किती छान असे आपल्याला कापणी तयार आहे आखाड विशेष. तर आता आपण सगळ्या कापण्या अशाच तयार करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने सगळे आपल्याला उंडे लाटून कट करून घ्यायचे. तर खूप छान असा रोल तयार होतो इथे. क्रीम रोल सारखंच आहे, खूप अवघड नाही. तर आपण तिन्ही पण उंडे लाटून घेऊया.
इथे छान असं आपल्याला लाटून आणि रोल तयार करून झालेले आहे. तर बघा किती छान असे मस्त झालेले आहे. तर आपण लगेचच आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि लगेच तळून घेणार आहोत. तेल छान असं गरम झालेलं आहे. आपल्याला याच्यामध्ये हा तळणीचा पदार्थ सोडून घ्यायचा आहे. तुमच्याकडे याला काय म्हणते काय नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या असेच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. असं ज्यावेळेस सोनेरी कलर होईल, पिवळा कलर होईल, त्यावेळेस तळत होत आले असं समजायचं. पण गॅस कमी करून छान असे तळून घ्यायचे. आतून सुद्धा छान असे तळले पाहिजे ते. छान असे तळून झालेले. कलर बघा किती छान आला मस्त. तर बघा कलर किती छान असा मस्त आलेला आहे. ह्याच रंगावर सगळे आपल्याला तळून घ्यायचे. तर इथं आपल्याला तळणीचा पदार्थ झालेला आहे. बघा किती छान असा मस्त सुरेख कलर आलेला आहे आणि एकच नंबर अशा मस्त रेसिपी झालेली आहे. तुमच्याकडे या पदार्थाला काय म्हणते काय नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. पण ह्या पदार्थाचं नाव काय आहे ते मला नक्की कमेंटमध्ये कळवा. आतून सुद्धा खूप छान असे मस्तपैकी भाजले गेलेले आहे. कमी गॅसवर छान असं तळून घ्यायचं. कमी गॅसवर तळल्यावर खरपूस असे लागतात आणि खूप छान लागते. हे चहासोबत आणि तसे सुद्धा खायला खूप छान लागतात. तर नक्की करून बघा. या पदार्थाला तुमच्याकडे काय म्हणते काय नाही नक्की मला कमेंटमध्ये कळवा. रेसिपी जर आवडली थोडीसुद्धा तर नक्कीच लाईक करा. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.